नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR NEWS LIVE 24, बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
आज मी इथे माझ्या दादा दादी सोबत वोटिंग करायला आले होते. इथं एकदम व्यवस्थितपणे वोटिंग झालेली आहे. एकदम लाईन मध्ये उभा होते सगळेजण. एकदम व्यवस्थित वोटिंग झाली. नंबर पण एकदम वेळेवर लागला आमचा. तुम्ही पण नक्की वोटिंग करायला या.
ललित गोयल. आज आम्ही इथं मतदान करायला सहपरिवार आलोय, तर माझी सर्वांना विनंती आहे का त्यांनी पण मतदान करावं व जास्तीत जास्त मतदान घडवून आणावं. हे आपल्या लोकशाहीसाठी खूप चांगली गोष्ट आहे. तर सर्वांना मी हात जोडून विनंती करतो की तुम्ही मतदान करा, जरूर जरूर करा.
आज आम्ही युनियन ट्रेनिंग कॉलेज येथे मतदानासाठी आलो होतो व माझ्याबरोबर सर्व माझ्या गल्लीतले सर्व लोक आहे, ज्येष्ठ नागरिक आहे, नवीन झालेले जे आता ज्यांनी मतदान केलेलं आहे ते, आणि आम्ही सर्वांनी एकदम उत्साहात मतदान केलेले आहे. 2024ची जे महाराष्ट्र बदलची जी आहे ते व्हावं हीच आमची इच्छा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज विधानसभा, महाराष्ट्राचे विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अहमदनगर शहरात निवडणुकी पार पडत आहे. आपण पाहत असाल तर खूप चांगल्या प्रतिसाद इकडं आपण सर्व नागरिकांनी उत्सुक सहभाग घेतला आहे. तर याच्या आपण पाहत असं पाठीमागे की आमचे पोलीस एजंट व सर्व आमचे सहकारी मित्र सगळ्यांना एक चांगल्या पद्धतीने त्यांना सहकार्य करत आहे. आम्ही एवढं सांगू इच्छितो की हे आपल्या भविष्याचं निवडणूक आहे. येणारा काळ आपला या निवडणुकीने ठरवणार आहे. तरी मी सर्व नागरिकांना याद्वारे विनंती करतो, ज्या कोणी अजूनपर्यंत यांनी मतदान केले नसेल तर त्या सर्वांनी टायमिंगच्या आत ते निवडून आपलं मतदान करावे. धन्यवाद.